Makar Sankranti special ukhane. Makar Sankrant जवळ आली आहे, त्यामुळे आपण बघणार आहोत मस्त सोपे लहानसे पण एकदम भारी, सगळ्यांपेक्षा भारी असे उखाणे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आता आपण उखाण्याला सुरुवात करूयात. तर त्याचा हलवा चांदीच्या वाटीत, डॅडॅशरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासनीचा आणि डॅडॅशरावांचा जोडा राहू साता जन्माचा. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, डॅडॅशरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, डॅडॅशरावांच्या संसारात आहे मी खूप आनंदी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, डॅडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संसाररूपी सागरात पल्ली असावे हौशी, डॅडॅशरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, डॅडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, डॅडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कोल्हापूरचा चिवडा, लोणावळ्याची चिकी, रावांसमोर सर्व दुनिया फिक्की. तर मैत्रिणींनो, कसे वाटले आजचे उखाणे नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हां, अजून नवीन नवीन उखाणे अपलोड करणार आहे तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन उखाणे अपलोड करेल ते अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन उखाण्यांसोबत. चला, तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला सध्यासाठी बाय.